पॉलिश में आ जाएगा. बनियनवर पहिल्या दिवशी.
ए आजीला दोन शब्द बोलाय बोल गणपती बद्दल.
गणपती बाप्पा.
याला पण घ्या बाबाला तिथे.
युट्यूबवर आहे.
बाबा जाऊन फोटो काढा.
ते बाहेर आले ते. ते मांडीवर नाही झोपली बाहेर. बाहेर मांडीवर येत नाही बाहेर.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज गणेश चतुर्थीला गावी आलो आहे, गावी पोचलो आहे आणि गावी निघतानाचा सफर सांगतो तुम्हाला. आम्हाला काहीच ट्रॉफिक भेटली नाही, आम्ही डायरेक्ट 5 तासात गावी आलो आहे. कारण जे जी ट्रॅफिक होती ते गेल्या वेळी आपल्या आदल्या दिवशी होती, सर्व आगमन होते ना तेव्हा होती. आणि आता आम्ही डायरेक्ट आज चतुर्थी आहे तर आम्ही रात्रीच बसलो, रात्री 11 वाजता निघालो दहिसरवरून. मी तर बाईक घेऊन निघालो आणि हे लोक फोर व्हीलरने निघाले. 5 तासात आम्ही डायरेक्ट 11:30ला निघालेलो तर 4:30ला, 11:30ला निघालो, 4:30ला घरी. आणि इकडे बघता आता बेनायचं सर्व चालू झालं आहे. शेजल बेनायला चालू केले आहे. आणि आता मला काय बायको इकडे भिंती पुसायला लावेल, तेच कामं करायची आहेत आता सर्व. आणि नंतर मग खाली जाणार, गणपतीच्या बाप्पांच्या पूजन बसतील ना तिथे जाणार. नंतर मग बघूया आज दिवसभर काय होतंय. तर इकडे आमची परी झोपलेली आहे, नशीब झोपली, नाही तर झोपतच नव्हती. ती झोपले म्हणून कामं होत आहेत. तिकडे भांडी बिंडी घासतायत सर्व. मी पण पाणी भरला, मी काय केलं नाही असं नाही. बाहेर स्पीकर लावले नाही कोणी, विकिदाने लावले वाटतं, कॉपीराईट लागेल नाही येडे आहे. मी तस्य Junior_Gholap बोल, मी तस्य Junior_Gholap. ज्युनियरवर ज्युनियर आहेत घरात. बोल, मी तस्य Junior_Gholap. तर मित्रांनो आता आपण आलोय आमच्या मोठ्या घरात. त्या अक्षू हा भेटला ना कॅमेरा बरोबर. चल आता चल आतमध्ये. तर बघताय आमचा बाप्पा इकडे बसलेला आहे. हा गणपती बाप्पा,
अक्षू ऑगस्ट म्हणून खाल्ले कपडे बघ काय झालं.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
मोरया.
लोक आपल्यासाठी चॅनल पाणी बोल मोरया.
बोल, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
उंदीर मामा की.
तर सो गाईस, हे बघा, हे आमची फॅमिली आहे.
अशा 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 असा असा फिरव.
हे बघा, इथे आहेत आमचे परिवार. हे बघा परिवार. आम्ही तो व्हिडिओ काढतोय. इकडे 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 काका, ओ काकी, तिकडे चला.
नाही झोपून बाय सोनू ये झोपून.
आमचे ईश्वर, आमचे बाप्पा आहे. चल, आमचे बाप्पा आहे.
चला आता बाय.
बाय.
आता आम्ही आलोय हॉच्या घरी
हे आता कुठे घालाय सांग? संध्याकाळी. आता घालाय ना संध्याकाळी.
आणि आता आम्ही आलो हॉच्या घरी आणि इकडे बघताय मामाश्री
आता श्री आहे हो, सकाळी झाले. साहेब कुठे गेले?
गव अजून बाप्पा नाही, पूजन झालेलं नाही अजून, बाप्पा मकरात बसलेले नाहीत.
साहेब काय आहेत? साहेब कुठे आहेत?
कुठे आहेत? पूजन करायचं सोडून कुठे गेलेत? मग डेकोरेशन परफेक्ट आहे, चालेल आपल्याला. काय बोलतो तुम्हाला दोन शब्द? हा साफसूफ भावाची, आमच्या हॉची हॉ हॉ भावाची चायपाणी आहे.
चाय पाणी आहे आमच्या भावाची 2 दिवसांनी.
कुठे गेलाय तो?
पांचट व्हिडिओ बनवू नको.
काय पानसट गब्बस.
बाजारांची आली का कुठे गेलाय?
हा मनाली, मनालीच्या बाला. ए कुठं आहे अक्षय? दादा
पाणी पाणी दे, पाणी दे, चहा
काय शूटिंग चालू?
हो शूटिंग चालले.
पाणी पाणी.
आम्हाला पण घ्या.
बाबा आलेले आहेत आता पूजन करायला, बाप्पाला मकरात बसवायला.
कमी आहे.
चाय पाण्यासाठी आपल्याला फुल स्टॉक आलेला.
हा या चाय पाण्यासाठी माझा कुणाला पाहिजे माझा, मग ते फुल स्टॉक आहे. भावाची किती तारखेला आहे?
9
9 तारखेला चहा पाणी आहे. वावे, वावे गावाचं जायचं आहे आपल्याला.
वावे तर्फे श्रीवर्धन.
वावे तर्फे श्रीवर्धन डायरेक्ट इथून डायरेक्ट उडी मारायची डायरेक्ट निर्मलांच्या घरावर.
उतरायची गोटी गाडी.
कुठे इथे येऊन बांधायला?
आमचा भाऊ खूप मेहनत करताना तुम्हाला मी दाखवतो. भावाची एवढी मेहनत आहे, जाम मेहनत केली भावाने आमच्या. आता त्याने इकडून पूर्ण सुरुवात केली होती, तिकडून असं बेनत बेनत आलेलं आहे. आणि आता इकडे बघताय तुम्ही, फुल सिरियस घेतलाय त्याने. भावाने खूप मेहनत घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता फुल सिरियसमध्ये एकदम फुल फास्ट बघू शकता. अजून तिकडे बाकी आहे, तो करणार आहे. त्याने इकडून सुरुवात केली होती, इकडून पूर्ण स्टार्टिंगपासून सुरुवात केलेली.
गावाला आले मी पण होऊन जाईल. आज तिकडून नाही, इकडून स्टार्ट केला आता.
आणि कुठून स्टार्ट केलेला?
तिकडून तिकडे अर्धाच ठेवला, इकडे आला परत.
मग अर्धी अर्धी कामं अशी करायची नाही रे. बघितलात तुम्ही, म्हणून आम्ही याला कुठे घेऊन नाही जात. अजून एवढा इकडे थोडा बाकी आहे. फुल मेहनत घेतलेली आहे बघा. नको आम्हाला फुल मेहनत घेताना भाव आमचा उन्हामध्ये गुलाबजामुन दिसतोय.
ए व्हिडिओ बनवतेस की काय घालतेस माझी
राहिलेल्या तेलामध्ये तळलेला.
जे आहे.
अबे साले.
चला आता निघूया आपण बाप्पाच्या पाया पडायला. मला घेतलीच मान. बाप्पाच्या पाय पडायला, बाप्पाच्या पाया पडायला. तयारी झालेली आहे मम्मीची, इकडे बघा. हो होय नाही.
होय नाही. खाली.
चल Chetan. Baby junior is here, baby junior is here. कशी वाटते आमची परी? ओ तू पण घेशील ना नंतर? हा पाहिजे पाहिजे.
पकड पकड पकड, घे घे.
पकड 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 पकड. हा हा.
आला काय अशी पांढरी पांढरी
काय जोक था.
आणि हा आमचा मोठा घर समोर बघता.
समोर बघता आमचा मोठा घर. आई
शूटिंगला आली हो, शूटिंगला.
बरं आलं
आता सकाळी आले.
हा.
बरे असा. माझी शूटिंग काढते बघ.
इकडे बाबू, इकडे मम्मी देणार हा, या.
बाबा.
ये. मम्मीला पण मांडीवर दे.
यो निवद आहे इकडे.
इकडे बस. बस इथे बस, इथे बस, चटईवर बस.
हा आमचा बाप्पा.
अरे चटईवर बस ये.
तो बाप्पा बाप्पाला.
इकडे हात धुवायला पाणी हे द्या बा.
तस्य
हा.
बुडो.
काय? हात धुवायला पाणी दे
फोटो काढ.
हा, वाव.
बाबू.
तस्य ए
तांब्याचा पाणी आण आणि टोप पण आण.
येते कडेला.
याला पण घ्या बाबाला तिथे.
युट्यूब कोण आहे या?
बाबा जाऊन फोटो काढा.
ते बाहेर आलं ते. ते मांडीवर नाही झोपली बाय. बायला मांडीवर येत नाही बाय.
चांगलं आहे. नाही, त्याच्या खाली होत्या.
जय जय कर, जय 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 गणपती समर्थ. चला गंध थोडस
बाबू तांब्या दे मला तिथला. काकाला तांब्या एक दे.
सर्व गणेश चतुर्थीचा पहिला जेवण.
त्याबद्दल ठेवलं.
अक्षू अगेन आणि या रूटने आणायचं. आधी थांब, काही करू नको, काही करू नको, मी खाली गेल्यानंतर कर, ठीक आहे?
आणि आता इथे आम्ही गाडी गाडी खेळतोय, अक्षू खेळते गाडी गाडी. आणि आमच्या गावात अशी उतरण आहे ना की न्यूटनवर पण गाडी डायरेक्ट खाली दुसऱ्या गावात पोचेल वाव्याला, म्हणजे दीड किलोमीटर विदाऊट ऑन करता, गाडी ऑन करता. तशी अक्षू आमची प्रॅक्टिस करते, कसं वरतून यायचं डायरेक्ट खाली, वाव्याला पोचशील डायरेक्ट <laughs> अशीच.
थेट.
हा बाय पहिल्यांदा बाहेर एवढी असेल. बाबी इकडे बघ, इकडे बघ, इकडे बाबू, बेबी इकडे इकडे.
गोप्रो गोप्रो.
हा,
मी ते ठेवणार.
आणि अशाप्रमाणे आम्ही आलोय आई भवानी प्रतिष्ठानच्या पब्लिकमध्ये. सगळी पब्लिक जमा झालेली आहे. आणि
नाचवाले
तारवलवाले
नाच किनाऱ्याला लाव. अरे गड्या.
नाच, अरे गड्ड्या.
गणपती.
आणि बघताय श्रवण, हा भाई श्रवणचा बाप्पा, बाप रे मोठा आहे.
अरे
काय कॉम्पिटिशन ठेवले का काय कोणाचा मोठा? अरे डेकोरेशन कडक. आई भवानी, तुळजा भवानी, केकवीरा, एक नंबर. पॉलिश में आ जाएगा. बनियनवर पहिल्याच दिवशी.
ए आजीला दोन शब्द बोलाय बोल गणपती बद्दल.
हो काय गणपती बाप्पा.
चला चला टाकेला आजी.
हो आहे बरी, खाली गेले मोठ्या करा.
घे चल लवकर घे चल.
मग काय बोलतो भाई? हा हा घरी तिला बरं ना.
मी फोटो काढतोय.
विकी भाई पवार यांच्याकडून काय आहे आज गणपती स्पेशल?
आज काय नाही, आज 1.5 दिवसांचे गणपती आहेत, त्यांच्याकडे स्पेशल असेल.
अच्छा, म्हणजे त्यांना तुम्ही मान दिलाय की त्यांनी काहीतरी करावं.
5-6 दिवसाचे आहेत आमच्याकडे, बाकीचे सगळे दिवस नंतर वसूल करू आम्ही.
हा लास्ट दिवशीचा आपल्याकडून वसूल करणार, खडस
पहिले जस्ट त्यांचा
खडसवणार सगळ्यांना.
आपल्याकडे विसर्जनाला डीजे ठेवलेलं आहे, चित्रकला स्पर्धा आहे.
डीजे ठेवलेला भाई, पहिल्यांदा डीजे आमच्या गावात असं मला वाटतंय, म्हणजे विसर्जनाला. हां
बरोबर.
विसर्जन नाही तर आमचे ढोल तशा असतातच, प्रभात फेरी काढतातच आमची.
बटर टाकायचं ठेवलं पाहिजे, तव्यात टाकलेलं आहे.
नाही बटर नको आम्हाला, मसाला पाव
नको मासा.
हा बेटा
अजिबात नको.
भाई डेकोरेशन अजून नाही लावली. भाईंचा बघताय बाप्पा सगळ्यात मोठा भाईंचा बाप्पा. आणि पाठीमागे आमचे 3 मंदिर आहेत. आपल्या राम मंदिर आहे पाठीमागे, रामाचं डेकोरेशन आहे, श्रीरामाचं.
बाकी रे बरीच तो उभा करायचं.
श्रीरामाचं पूर्ण डेकोरेशन आहे बघता इकडे. आपला राम सेतू, पाठीमागे राम मंदिर, श्रीराम मंदिर. अजून लाइटिंग बाकी आहे, तरी पण हा सर्वात मोठा आमच्या गावात गणपती आहे. हे बघा.
काजू कतरी. बोल गणपती बाप्पा.
थांब, प्रसाद घेऊन जा. हो, ती घेणारच आहे.
बोल गणपती बाप्पा.
तुला नाही बोलत, नाही बोलत मी. तुझा काय, तू बाजू
गणपती बाप्पा.
मोरया.
हा.
बाजू त्याला पाय पडू दे.
आता जो आपण बाप्पा बघितला तो आज्ञाचा बाप्पा होता, सर्वात मोठा गावातला, धारवली गावचा राजा. लाजते.
आता असतं रे.
तर आजचा दिवस आपला संपलेला आहे अशा प्रकारे. गणेश नाही बाईक भाऊजींची आणले, ते मित्रांनी आणले. तर आजचा दिवस संपलेला आहे गणेश चतुर्थीचा. आज सर्व बाल्या डान्स वगैरे सर्व होणार, तर त्याची गाणी पडणार आपल्या ब्लॉगमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये. तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
कसं वाटतं जरा सांगा.
<laughs> तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Bye bye, see you.